नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर या ठिकाणी उपाययोजना करून मदत जाहीर करण्याबाबतचा महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण Gr आलेला आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. सन दोन हजार तेवीस आणि चोवीसच्या रब्बी हंगामामध्ये राज्यातील तालुक्यामध्ये दुष्काळ घोषित करून विविध उपाययोजना व मदत जाहीर करण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासनाचा Gr आलेला आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. दुष्काळ व्यवस्थापन संहिता दोन हजार सोळानुसार जिल्ह्यातील दुष्काळी परिस्थितीचे मूल्यांकन करण्याबाबत संदर्भाहीन शासन निर्णय क्रमांक एक व दोन अन्वये सविस्तर कार्यपद्धती विहित करण्यात आली आहे. रब्बी हंगामातील दुष्काळी परिस्थितीचे मूल्यांकन करण्याबाबत सविस्तर कार्यपद्धती संदर्भाहीन क्रमांक तीन येथील शासन निर्णयान्वये विहित करण्यात आलेली आहे. रब्बी हंगाम सन दोन हजार तेवीस चोवीसमधील राज्यातील रब्बी तालुक्याचे दुष्काळी मूल्यांकन केल्यानंतर राज्यस्तरीय दुष्काळ देखरेख समितीकडून प्राप्त झालेल्या प्रस्तावानुसार दुष्काळ घोषित करण्याची बाब या ठिकाणी शासनाच्या विचाराधीन होती. आता आपण शासन निर्णय पाहणार आहोत. तर शासन निर्णय असा आहे की राज्यातील तालुक्यामध्ये जून ते सप्टेंबर या कालावधीतील पर्जन्याची तूट, उपलब्ध असलेल्या भूजलाची कमतरता, दूर संवेदन विषयक निकष, वनस्पती निर्देशक, मृदू आर्द्रता, पेरणीखालील क्षेत्र व पिकांची स्थिती या सर्व घटकांचा एकत्रित विचार करून या घटकांनी प्रभावित झालेल्या रब्बी तालुक्यामध्ये आपत्तीची शक्यता विचारात घेऊन राज्यातील सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यात रब्बी हंगामासाठी मध्यम स्वरूपाचा दुष्काळ जाहीर करण्यात येत आहे. सदर तालुक्याच्या रब्बी हंगामातील संबंधित गावातील खातेदारांना कृषीविषयक मदतीसाठी निविष्ठा अनुदान अनुदेय राहील. सदर निविष्ठा अनुदान हे कोरडवाहू पीक उत्पादित केलेल्या तेहतीस टक्केपेक्षा जास्त नुकसान झालेल्या खातेदारांना अनुदेय राहील. निविष्ठा अनुदान देण्यासाठी लाभार्थ्याची निवड करताना शासन निर्णयान्वये दिनांक एक एक दोन हजार चोवीसमध्ये विहित केलेली कार्यपद्धती अवलंबण्यात यावी. निविष्ठा अनुदानाचे दर व इतर अटी व शर्ती शासन निर्णय महसूल व वन विभाग यांच्यामध्ये नमूद केल्यानुसार राहतील. तसेच निविष्ठा अनुदान हे नुकसान झालेल्या प्रत्यक्ष पीक पेरणी केलेल्या क्षेत्रापुरतेच मर्यादित राहील, याची दक्षता घ्यावी असं सांगण्यात आलेलं आहे. तर सदर मदतीचे वाटप सन दोन हजार तेवीस चोवीसच्या रब्बी हंगामातील सातबारामधील पिकांच्या नोंदीच्या आधारे करण्यात यावा असं सांगण्यात आलेलं आहे. तर पुढे आणखीन पाहूया.
तर हंगामातील अंतिम पैसेवारीसाठी करण्यात आलेल्या पीक कापणी प्रयोगाअंती झालेल्या पीक निहाय पैसेवारीच्या आधारे कोरडवाहू पिकांचे तेहतीस टक्के नुकसान ठरवण्यात यावे. प्रमुख पीक नसलेल्या व पीक कापणी प्रयोग न केलेल्या कोरडवाहू पिकांना सुद्धा मदत अनुदेय राहील असं सांगण्यात आलेलं आहे. बहुवार्षिक फळपिके व बागायती पिके यांचे तेहतीस टक्केपेक्षा जास्त नुकसान झाल्यास शहानिशा शेतीनिहाय पंचनामे करण्यात यावे. बहुवार्षिक फळपिके व बागायती पिकांचे नुकसान ठरवण्याचा निकष सातबारामधील नोंद हा असेल. नुकसानीची तीव्रता ठरवण्यासाठी पंचनामा हा निकष असेल. बहुवार्षिक फळपिके व बागायती पिकांचे नुकसान ठरवण्यासाठी त्यांची नोंद सातबारामध्ये असणं आवश्यक आहे. सन दोन हजार तेवीस चोवीसच्या रब्बी हंगामातील पीक पाहणीमधील पिकांच्या सातबारामधील उतार्यातील नोंदीबाबत कोणताही आक्षेप उद्भवल्यास त्यांचे निराकरण महाराष्ट्र जमीन महसूल संहितेमधील तरतुदीनुसार करण्यात यावे. दुष्काळ घोषित करण्यात आलेल्या तालुक्यातील रब्बी हंगामाशी संबंधित गावामधील शाळांमध्ये मध्यान्ह भोजन योजना दीर्घ सुट्टीच्या कालावधीत देखील राबवण्यात यावी. तसेच मध्यान्ह भोजन योजना व एकात्मिक बालविकास योजनेअंतर्गत I C D S मुलांना पौष्टिक अन्न देण्यात यावं असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. तर पुढे पाहूया. तर सदरहू आदेश हे प्रशासकीय मान्यतेचे असून निधी वितरणाबाबतचे आदेश हे स्वतंत्रपणे निर्गमित करण्यात आले आहे. सदर आदेश दुष्काळ घोषित केल्याच्या आदेशाच्या दिनांकापासून अंमलात राहील व शासनाने हे आदेश रद्द न केल्यास दिनांक तीस सात दोन हजार चोवीसपर्यंत लागू राहतील. संबंधित जिल्हाधिकारी यांना आदेशात जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध द्यावी. तसेच संबंधित जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांना दुष्काळ घोषित केलेल्या तालुक्यामध्ये आवश्यक उपाययोजना अंमलात आणण्यासाठी प्राधिकृत करण्यात येत आहे, त्याची तातडीने आवश्यक उपाययोजना अंमलात आणाव्या असं सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.